राज्यात नुकत्याच पार पडलेल्या vidhansabha निवडणुकीत Mahayuti नं दमदार विजय मिळवलेला आहे, सत्ता राखलेली आहे. मात्र अचलपूरमधून बच्चू कडूंना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे बच्चू कडूंच्या पराभवाचं श्रेय घेणारं वक्तव्य काही दिवसांपूर्वी राणांनी केलं होतं. त्यावर बच्चू कडूंनी राणा दाम्पत्याला प्रत्युत्तर दिलंय. विनाकारण माझ्या पराभवाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका, त्यांची औकात नाही आम्हाला पाडण्याची, असं Bachchu Kadu म्हणाले. त्यावर नवनीत राणांनी उत्तर दिलंय. पुन्हा एकदा नवनीत राणांनी उत्तर दिलंय की माझ्या जनतेनं कडूंचा बदला घेतलाय, आगामी काळात कडूंना जनता नक्कीच जागा दाखवून देईल, असं navnit Rana म्हणाल्या.
फुकटचं श्रेय घेऊ नका, त्यांची ते अवकातही नाही आहे आणि हे पुऱ्या राज्यातली अवस्था आहे. हे एका अचलपुरात झालं असतं तर आम्ही मान्य केलं असतं, पण त्यांच्याकडे एवढे लोकप्रिय उमेदवार आहे, केवळ राम सव्वा लाख, रवी राणा सव्वा लाख, म्हणजे यांच्याकडे असणारे उमेदवार सगळे लोकप्रियच होते आणि आम्ही सगळे लोकांच्या निराशेतले उमेदवार होते. ही पुऱ्या महाराष्ट्रातलंच चित्र बदललेलं आहे. त्याच्यानं उगाच श्रेय घेण्याचा प्रयत्न कुणी करू नये.
अ, माझा श्रेय तर नाहीच आहे. अ, दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे. माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय ना? जनता जनार्दन अ, ची औकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची औकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे.
एक छोटासा ब्रेक पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.